Vinod तावडेंना भविष्यात मोठी जबाबदारी मिळणार. नव्या अध्यक्षांच्या निवडीची जबाबदारी RSSकडे. RSS कधीच भाजपचा अध्यक्ष ठरवत नाही. सकाळपासूनच माध्यमांवर भाजपच्या अध्यक्षपदाची सूत्र कुणाकडे येणार याबद्दल चर्चा सुरू असतानाच या बातम्या झळकत होत्या. पुन्हा एकदा विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा जोरदार रंगतीये. यासह सुनील बन्सल आणि माथुर के लक्ष्मण यांचीही नावे शर्यतीत आहे. JP Nadda यांच्यानंतर आता भाजपच्या अध्यक्षपदी कोण बसणार, नेमकी काय चर्चा सुरू आहे, जाणून घेऊयात. भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची निवड कॅबिनेटमध्ये करण्यात आली. यासह नड्डा यांची पक्षाध्यक्षपदाची मुदत येत्या 30 जून रोजी संपुष्टात येते. यामुळे चर्चा सुरू झाली आहे भाजपच्या अध्यक्ष निवडीची. यात विनोद तावडे यांच्यासह आणखी काही नेत्यांची नावे समोर आली आहे. यातील पहिलं नाव म्हणजे सुनील बन्सल. बन्सल यांनी उत्तर प्रदेशच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपचे चाणक्य अमित शहा यांच्यासह रणनीती आखत विजयश्री खेचून आणला. संघाशी निगडीत असलेले बन्सल हे भाजप आणि संघ यांच्यातील दुवा ठरू शकतात. यासह अमित शहा यांचा बन्सल यांच्यावर विश्वास असल्याने भाजपसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पश्चिम बंगाल, तेलंगणा आणि ओडिशा या राज्यांचे प्रभारीपदही त्यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. याची जबाबदारीही सुनील बन्सल यांनी चोखपणे पार पाडली. अशातच सुनील बन्सल यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. विनोद तावडे. महाराष्ट्रात झालेल्या राजकारणानंतर विनोद तावडे यांनी आपला जम केंद्रात बसवला आणि दिल्लीतील राजकीय वजन वाढवलं. मोदी, शहांनी तावडेंवर विश्वास दाखवत अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्या त्यांच्याकडे सोपवल्या. चंदीगड, हरियाणा आणि बिहार राज्यातील निवडणुकीची जबाबदारी आणि प्रभारीपद त्यांच्याकडे राहिलंय. राष्ट्रपती, उपराष्ट्रपतींच्या निवडणुकांमध्ये प्रचार मोहिमेमध्ये तावडे सहसमन्वयक होते. यासह विनोद तावडे हे पक्षातील नेत्यांना प्रवेश देण्यापूर्वी होणाऱ्या छाननी समितीचेही प्रमुख आहेत. राष्ट्रीय महासचिवपदी असलेले विनोद तावडे यांनी संघटनात्मक बांधणीमध्ये आपला प्रभाव निर्माण केलाय. यामुळे पक्षाध्यक्ष पदासाठी तावडेंचा विचार केला जाऊ शकतो. ओम माथुर हे संघाचे प्रचारक राहिलेत. तसेच गुजरातचे प्रभारी पदही त्यांच्याकडे होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विश्वासातील खास नेते म्हणून ओम माथुर यांची ओळख आहे. माथुर हे राजस्थानचे असून राज्यातील विधानसभा निवडणुकीत त्यांनी वसुंधरा राजे गटाशी समन्वय साधण्याची कामगिरी पार पडल्याचं सांगितलं जातंय. एकंदरीत या संपूर्ण निवडणुकीदरम्यान किंवा पक्षाध्यक्ष पदाची सूत्र नेमकं कुणाकडे येणार याबद्दल आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.